दिल्लीतील स्फोट प्रकरणी आता दोन संशयित ताब्यात घेतलेत. बघा, आता पोलीस हालचालांना वेग आलेला आहे. दोन संशयितांना सुरक्षा यंत्रणेने ताब्यात घेतलेला आहे. या स्फोटामध्ये दहा जणांचा मृत्यू झाला, तीस जण जखमी आहेत. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. शिवाजी, आपण बघतोय की आता तपासाला वेग आलाय. हे दोन संशयित कोण आहेत, काय माहिती आहे?
गिरीश, तातडीनं दिल्ली पोलिसांनी एन I A, A T S या सगळ्यांनी कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. तपास यंत्रणा अलर्टवर झाली आहे सगळ्या घटनेनंतर आणि या सगळ्या घटनेनंतर एक माहिती समोर येते. दोन संशयित आहेत, दोन संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे. तसंच एक सीसीटीव्ही आहे, ते सीसीटीव्ही तपासण्यास घेतलेलं आहे. ते जे संदिग्ध ताब्यात घेतलेले आहेत त्यांच्यावरून संपूर्ण तपास यंत्रणा हा ब्लास्ट कसा झाला, कोणी केला या सगळ्याची माहिती घेण्यास सुरुवात केलेली आहे. सीसीटीव्ही अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. ह्या सीसीटीव्ही मधून जे सुराग आपल्याला मिळतील किंवा या सीसीटीव्ही मधून जे पुरावे आपल्याला मिळतील ते अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. त्यासाठी या दोन संशयितांना ताब्यात घेऊन विचारपूस सुरू झालेली आहे. सीसीटीव्ही ताब्यात घेऊन त्याची खवल तपासले जात आहेत की कोण येत होतं, काय ब्लास्टमध्ये कुठले I I D किंवा या संदिग्ध व्यक्ती आहेत त्यांचा सगळ्यांचे चेहरे दिसत आहेत का याचा सुद्धा तपास सुरू केलेला आहे. परंतु आताच सर्वात जी मोठी माहिती दिल्ली पोलीस कमिशनर यांनी आपल्याला जी दिली आहे ती चालत्या गाडीमध्ये हा ब्लास्ट झालेला आहे. ट्रॅफिक सिग्नलवर एक गाडी थांबली होती आणि त्याच दरम्यान हा ब्लास्ट झाला. एक अंदाज वर्तवला जातोय की या गाडीमध्ये अनेक प्रवासी असू शकतात. काही ज्या मृतांची संख्या जी वाढली असून ती दहा झाली आहे, जखमी तीस झालेले आहेत. यात सगळे जे डॉक्टर आहेत त्यांच्या सुट्ट्या कॅन्सल केलेल्या आहेत, पोलीस अधिकारी आहेत त्यांच्या सुट्ट्या कॅन्सल केलेल्या आहेत. सगळ्यांना फील्डवर उतरण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. एन I ची टीम आहे, आय बीची जी टीम आहे ती सुद्धा घटनास्थळावरती दाखल झालेली आहे. स्वतः गृहमंत्री अमित शहा गृह मंत्रालयातून या सगळ्यावरती देखरेख ठेवत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा आता या सगळ्या प्रकरणाचा आढावा घेतलेला आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता या प्रकरणात दोन संशयित जे आहेत त्यांना ताब्यात घेतलंय, त्यांची विचारपूस दिल्ली पोलिसांकडून सुरू आहे आणि या ब्लास्ट मागे त्यांचा काही हात आहे का याचा याचे जे प्रश्न आहेत ते दिल्ली पोलीस त्याची उत्तर मिळवण्यासाठी तयार करतात.
शिवाजी, सगळ्या तपास संस्था आता सक्रिय झालेल्या आहेत, मात्र या स्फोटाचं टायमिंग